लातूरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत कार्यरत असलेल्या तीन कर्मचाऱ्यांना नुकतंच महाराष्ट्र शासनाकडून गुणवंत अधिकारी राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. ज्यात जळकोट पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी सचिन काडोदे यांनाही हा महाराष्ट्र शासनाचा गुणवंत अधिकारी राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला आहे. हा पुरस्कार सोहळा छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयात नुकताच पार पडला असून, विभागीय आयुक्त राजेंद्र पापळकर आणि सहाय्यक आयुक्त राजेंद्र आहिरे यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे. त्यामुळे सहाय्यक प्रशासन अधिकारी सचिन काडवदे यांच्यासह इतर दोन्ही पुरस्कार प्राप्त अधिकाऱ्यांचं जिल्हाभरात सर्वत्र अभिनंदन केलं जात आहे. तर सहाय्यक प्रशासन अधिकारी सचिन काडवदे आणि मनोज कुमार येरोळे यांनी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महाराष्ट्र शासनाचे आभार.
चोवीस वर्षामध्ये सामाजिक कार्य करत असताना, कार्यालयीन कामकाज करत असताना जे काम केलेलं आहे त्याची दखल शासनाने घेतली. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी सचोटीने काम करावे व प्रयत्न केल्यानंतर त्यांनाही तशा प्रकारचा पुरस्कार मिळेल. त्यामुळे त्यांनी कामकाजामध्ये कामचुकारपणा न करता आणि सामाजिक भान ठेवून सामाजिकसुद्धा कार्यामध्ये सहभाग नोंदवावा, जेणेकरून त्यांचाही कुठेतरी सन्मान केला जाईल असं मला वाटते. काल वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर येथील विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये मला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळालेला आहे. याबद्दल मी आणि माझे परिवार महाराष्ट्र शासन, जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती अधिकारी यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो व आमच्या पूर्ण परिवाराला खूप आनंद झालेला आहे की मी मागील चोवीस वर्षामध्ये शासकीय सेवा करत असताना, शासकीय काम करत असताना सामाजिक जे कार्य केलेले आहे त्याची दखल कुठेतरी आम घेतली गेली शासनाकडून आणि आम्हाला पुरस्काराने सन्मानित केले. त्याबद्दल आमचे परिवार आणि मी स्वतः फार आनंदित आणि.
असे प्रामाणिक राहा, सचोटीनं काम करा, शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवा. यामुळे आपलं शासन नक्की आपली दखल घेऊन आपल्याला हा पुरस्कार देईल. मागच्या वीस वर्षामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समिती स्तरावर विविध काम केल्यामुळे मला महाराष्ट्र शासनातर्फे उत्कृष्ट गुणवंत कर्मचारी पुरस्कार हा मिळालेला आहे. त्याचं काल वितरण माननीय विभागीय आयुक्त औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते काल देण्यात आल्या आलेला आहे. त्यामुळे मला व माझ्या परिवाराला यामुळे फार आनंद झाला.